बाई तुम्हाला अशा टाकायला जड चालल्या.
मला नाही ते आम्ही घालत नाही. ते तुम्हाला सवय.
पिल्लू कुठे आहे? हे मॅडम करतात ते 5 रुपये घेतात त्याच्या, 5 रुपयामध्ये थ्रेडिंग करून देतात ते. हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप लेट स्टार्ट करते मी. मला गावी येऊन 2 दिवस झालेत. गावी आल्याच्या नंतर मी व्हिडिओ कंटिन्यू केलाच नाहीये आणि आज माझी ताई येते. आज 11 तारीख आहे. आमच्या गावचा सप्ताह जो आहे तो आजपासून चालू झालाय आणि आता लाईट गेली आहे. म्हटलं तेवढ्या वेळामध्ये ना मी पटकन असा व्हिडिओ शूट करून घेते, कारण आमचं जे घर आहे ते गावच्या एकदम स्टार्टिंगला आहे आणि तिथेच मारुतीचं मंदिर आहे, त्यामुळे सप्ताह सुद्धा तिथेच असतो. एकदम पायरीला जवळ, म्हणजे जी घराची पायरी आहे त्याच्या जवळच सप्ताह चालू आहे. मंडप वगैरे तो खूप जास्त आवाज येतो त्याचा. म्हटलं आता पटकन मी व्हिडिओ शूट करून घेते जेवढा आहे तेवढा स्टार्टिंगचा, आणि त्यानंतर जे आहे ते आरामशीर कंटिन्यू करेलच. चालू झालंय बघू शकता. आणि आता पाऊस पण खूप येतोय, आभाळ आलाय, पाऊस सुरू झालाय, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. ताई थोड्या वेळातच येते, ती आल्याच्या नंतर मग मी शूट करेल. जर हा बाजूचा आवाज असेल तर कदाचित मी व्हॉइस ओव्हर करेल. सो चला तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुपारी काही व्हिडिओ शूट केलाच नाही मी, कारण कीर्तन चालू झालेलं होतं. ताई येऊन गेली, त्यानंतर आम्ही कीर्तन ऐकलं थोडंसं, थोडा टाइमपास केला आणि आता रात्रीला मी शूट घेते थोडंसं. इथं पिल्लू म्हणत होती की जे फटाके उरलेले आहेत ना दिवाळीचे, ते फटाके वाजवायचे मला, त्यामुळे मग आम्ही दोघी जणी मिळून इथे फटाके वाजवतो. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगते, हा पण व्हिडिओ जो आहे ना तो 2 पार्टमध्ये झाला असता, पण मला तसं नव्हतं करायचं, त्यामुळे मी एकदम छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत त्या एकाच व्हिडिओमध्ये ॲड केल्यात. आणि तुम्हाला गावाकडचा जो व्हिडिओ आहे तो आजचा शेवटचा व्हिडिओ बघायला मिळणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पण छान वाटेल. आणि उद्यापासून जे आहेत ते आपले रेग्युलरचे पुण्यामधील व्हिडिओ चालू होतील. तिला इथं पाय देशील ना, गरम लागतं ते, मागं जा तू, मी तुला पेटून देते. अजून झाड पेटवायचे, आधी झाड पेटू मग सुरसुर पेटू.
हा.
हा
नाही, आता पहिले चुरचुरी पेटवायची.
सुरसुरी पेटवायची.
हा.
चल इकडे, तुला भीती वाटते का?
नाही.
आणि चल इकडे मग.
मी बाजूला झटतो, मला करायची पिठाय भीती वाटते.
अरे यार, सुरसुरी लावली का?
झाड लावले. पकड पकड, चल पकड पकड, चल इकडे
बाबा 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 बाबा.
चल. मी पकडते, मी पकडते. फिरवा फिरवा. ओ दिंदिन दिवाळी, गाय म्हशी वाळी, गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या.
शेवट शेवट आलेलं जळ ना.
आ संपलं. इथं पाय नको देऊ आता. आता काय पेटवायचं? झाड का?
चल.
झाड पेटलं वाटतं एक.
हा, अजून पेटवायचं तिथं. तू इथंच थांब, तिथंच तिथं तिथं थांब.
अरे तिकडे तिकडे मागं जाईन, तिकडे मागं जाईन. कोणातून मागं पळायचं
चुलचुली नाही पेटवा, दोन्ही पेटवायचं.
तिथे
दोन्ही एकदम नाही बच्चा, दोन्ही एकदम नाही पेटवायचं.
दोन नस. हाड रे हाड रे हाड रे हाड रे.
आता धुतलं जाल.
बस ना बच्चा, उद्या उद्या आता
आता उद्या चला, आता उद्या चला.
आता धुतलं जाल.
उद्या वाजू ना आता.
नाही, एकदा धुतलं ते मला धुतलं.
सकाळी काही स्वयंपाक वगैरे नव्हता मला, कारण कीर्तन असल्यामुळे गावामध्ये जेवण असतं 2-3 टाईम, त्यामुळे स्वयंपाक तर नव्हता. मग म्हटलं आता मेकअप करून घेऊयात, कारण ताईला माझा लूक करायचा होता, जो छावा मूवीमध्ये रश्मिका मंदानाचा आहे तो लूक करायचा होता. त्यामुळे मग ती मला तिकडे लेन्स लावत होती आणि लेन्स लावताना माझी एवढी जास्त परेशानी झाली ना की मला खूप जास्त दुखत होतं. साधं काजळ जरी लावायचं बोललं ना तर मला एवढा जास्त त्रास होतो ना डोळ्यांना. आणि हे लेन्स तर खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मी आत्ता लाईफमध्ये सेकंड की थर्ड टाईम लेन्स अप्लाय करते आहे, त्यामुळे मला जास्त त्रास होतो आहे. आणि इकडे पिल्लू पण हा माझ्यावरती हसत होती की तू कशी दिसतीये लेन्स लावल्यावरती वगैरे वगैरे. तर मी एकदम छोटी क्लिप ही ॲड केली आहे, बाकी मेकअप करताना तर मी काही दाखवलेलं नाही आहे. डायरेक्ट लुक पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि हो, मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ जास्त काही आवडणार नाही आहे, म्हणजे
ललतात.
तुझं हे कुठे कार्टून?
असं बघायला आवडेल पण तुम्ही कन्फ्यूज व्हाल, कारण खूप छोट्या छोट्या क्लिप वेगवेगळ्या दिवसाची मी इथे ॲड केलेल्या आहे.
ताई चला जेवून घेऊ आधी.
मी जवळजवळ 7-8 दिवस गावी राहिले, त्यामुळे त्या सर्व दिवसांच्या क्लिप मी वेगवेगळ्या ॲड केल्या.
पिल्या गरम इथं.
आणि कीर्तनाचा ना दिवसभर आवाज असायचा, त्यामुळे मला काही शूट करताच आलं नाही, त्यामुळे असं छोट्या छोट्या क्लिपमध्ये मी हे शूट केलं आहे. आणि आता मम्मीने वाढण घेऊन आली आहे त्या मंदिरापासनं. आमच्या घराच्या समोरच मंदिर आहे, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, आणि तुम्हाला दिसेल पण पुढे. तर तिथे जेवण वगैरे बनवलेलं असतं, तर आम्ही काही सकाळी जात नव्हतो जेवायला, फक्त संध्याकाळी जायचो आणि मम्मी वगैरे सगळे जायचे. पण मम्मी आम्हाला ताट आणायची सकाळचं जेवायला, माझ्यासाठी, ताईसाठी आणि पिल्लूसाठी. असं बघू शकता इकडे अशा प्रकारच्या चपात्या, भाजी वगैरे असं आहे. आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग जो मेकअप होता तो करून घेतला. बघू शकता पूर्ण लुक रेडी आहे. तर मी पप्पांचा जुना शर्ट घातलेला म्हटलं, कारण नंतरनं टॉप जर असेल तर काढायला खूप परेशानी होईल हेअरस्टाईल वगैरे झाल्याच्या नंतरनं. तर हेअरस्टाईल बाकी होती. कालच माझं हेअरकट केला आहे ताईने, त्यामुळे ना ते केस खूप जास्त बाहेर येणार. आता हेअरस्टाईल माहिती नाही कशी होईल, तर खूप अशी वेगळी वेगळी हेअरस्टाईल होणार आहे माझी.
बघू शकता एकदम जे फ्लिक्स आहेत ना त्या बाहेर निघतात, ते कसं तरी ॲडजस्ट केलं. फोटोशूट करायचा होता, फोटोशूट करून घेतला. कीर्तन चालू होण्याच्या अगोदर तिथे मंडपामध्येच आम्ही फोटोशूट केला. मी जे फोटोज आहेत ते समोर ॲड करते, तुम्ही ते फोटोज बघून घ्या आणि तुम्हाला माझा लुक कसा वाटला आहे ना मला नक्की कळवा. मी पोस्ट पण करणार आहे फोटो यूट्यूबला, बाकी इन्स्टाला वगैरे केलेले आहे. हा माझा फायनल लुक आहे जो बऱ्याच वेळानंतर मी तुम्हाला दाखवते. आता मेकअप पूर्ण माझा डाऊन होत आला आहे, कारण खूप वेळ झाला आहे मेकअप करून, शूट वगैरे करून झालं आहे. त्यानंतर ना मग आम्ही मंडपामध्ये जाऊन बसलो, कारण आज महाशिव म्हणजे शिव महापुरांची ना समाप्ती होती. तर महादेव आणि पार्वतीचं आज लग्न होतं, त्यामुळे गावातल्या दोन मुली ज्या होत्या त्यांना महादेव पार्वती बनवलेलं. आणि आम्ही आज साडी पण घातली होती. रोज आम्ही ड्रेस घालूनच मंडपात बसत होतो, मी आणि माझी ताई आणि एक मुलगी. पण आम्ही आज साडी घातली आहे. छान आम्ही पण रेडी झालो होतो, कारण आज समाप्ती होती. तर मी जास्त काही ॲड केलेलं नाही आहे, तुम्ही पुढे बघू शकता. आता हे जे काय आहे ना ते एकदम शॉर्ट शॉर्ट क्लिपमध्ये मी ॲड करते.
आतापर्यंत माणूस अतिरेकी ऐकला, पण देव अतिरेकी. <laughs> अतिरेकी देव कसा माहिती का? ऐका ना, तुम्ही आता कल्पना करा, हा सप्ताह प्रभू रामांचा त्या ठिकाणी जन्मोत्सव सप्ताह, बरोबर आहे? हनुमान जयंती सप्ताह आहे. हनुमान भगवान हनुमंत सप्ताह आहे. काला कोणाचा आहे? काला.
कथा संपली की लगेच सगळं गावातले जे आहे ते जेवायला बसलेलो आम्ही. आणि जेवणामध्ये रोज वेगवेगळ्या प्रकारचं जेवण होतं, खूप टेस्टी बनलेलं होतं. आणि आता ही जी क्लिप आहे ती दुसऱ्या दिवशीची आहे.
आमचे सोपे आहे बाबा, मजा आणि तोडून टाकले.
नाही, आमच्या असं नाही करत.
पण ह्याच मस्त लागतात अशा खायला, ठिसूर लागते.
तुला घेऊन जाय थोडं मग. तुला घेऊन जाय थोडं.
इकडे बसो ना
आज उद्या वाळतील ना.
हा, जाई परत.
बाई, तुम्हाला अशा टाकायला जड चालल्या.
मला नाही ते आम्ही घालत नाही, ते तुम्हाला सवय.
आम्ही किती वर्षानंतर खारोड्या घालतोय. लग्न झाल्यापासून घातलंच नाही. एक 7 वर्ष तरी झाले असेल, 6, 6.5 वर्ष.
आम्ही लास्ट टाइम ना माझ्या मामाच्या तिथे घालून दिल्या होत्या, त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे ताई मी.
हम्म.
त्या घातल्या होत्या, त्याच्यानंतर आता घालतोय.
आमच्याकडे ह्या अशा छोट्या छोट्या बनवतात आणि काही गावांमध्ये या काही जिल्ह्यांमध्ये वेगळ्या म्हणजे पापड्या बनवतात. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पापड्या बनवतात पतल्या पतल्या, पण आम्हाला लहानपणापासून ह्या खायची सवय, तर त्या चांगल्या नाही लागत. तुम्हाला कुठल्या आवडतात आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या म्हणजे गोलवाल्या बनवतात पापड्या या छोट्या छोट्या बनवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
50 रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से। अरे मैं कहाँ से दूं?
हाय की नाही? द्या बाई.
तर चला आता हे तुम्हाला खूप पसर दिसत असेल कारण हे नवीन घराचं बांधकाम चालू आहे, अजून काहीच नाही झालं त्याचं.
थोडं राहिलं.
चला पटकन आम्ही खारोड्या काढून म्हणजे करून घेतो, नंतर तुम्हाला भेटते मी.
डोले पकडताचे.
थ्रेडिंग करणं चालू आहे आमची इकडे. हे मॅडम करतात ते 5 रुपये घेतात त्याच्या, 5 रुपयामध्ये थ्रेडिंग करून देतात ते. हो ना मॅडम?
नाही, हा, 11 मध्ये.
11 रुपीज घेतात ते.
हा.
अरे बापरे, बघू द्या पण मला की कशी छान केली थ्रेडिंग तर. अरे बापरे, थ्रेडिंग तर लय छान केली हो मॅडम तुम्ही. इकडे खरंच तिने थ्रेड घेतलाय. मग अशी ताईने ना मम्मीच्या करून दिल्या थ्रेडिंग, त्यामुळे आता ती करतेय. आणि बघा ना कशी करतेय, किती वेळचं तिचं तेच चालू आहे. मला मेकअप करून देतेय, हेअरस्टाईल करून देतेय, थ्रेडिंग करून देतेय. आता थोड्या वेळापुरतं ना स्पीकर ऑफ आहे हे कीर्तनचे, त्यामुळे मला आता डायरेक्टली बोलता येत आहे. नसतं मी पूर्ण व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरच केलेला आहे, तुम्हाला कळलंच असेल. तर हे बघा, काय करते पिल्ला तू, काय करतीये?
हा. थ्रेडिंग.
थ्रेडिंग करतीये, थ्रेडिंग. स्पीकर चालू झालाय, तर मी हा म्हणजे ही जी क्लिप आहे ते आता इथे स्टॉप करते. पूर्ण कीर्तन संपलं आणि त्याच्यानंतर मंडप वगैरे काढल्यावरती बघू शकता किती जास्त राडा झाला आहे ना इथे. आणि हे समोर मंदिर आहे मारुतीचं. तर सर्व काही झालं आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी पुण्याला रिटर्न निघाले. जास्त काही शूट केलेलं नाही आहे. आता आपले पुण्याचे व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर येतील. चला भेटू आता आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. बाय.